नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. राज्यभर विखुरलेल्या चितोडिया रजपूत लोहार घिसाडी समाजाचे शास्त्रशुद्धपणे आणि मान्यताप्राप्त संस्थेमार्फत आर्थिक व सर्वांगीण जनगणना आणि सर्वेक्षण करणे आणि आरक्षण मिळवण्यासाठी समान नाव घेण्यासंदर्भात राज्यस्तरीय सुकाणू समिती स्थापन करून त्यामध्ये एकमताने निर्णय घेणे असे ठराव एकमत आहे. बालाजी गार्डन येथे झालेल्या समाजाच्या व्यापक मेळाव्यात घेण्यात आले. मुंबई, पुणे, ठाणे, सोलापूर, विदर्भ, मराठवाड्यातून आलेल्या विविध जिल्हास्तरीय कार्यकर्त्यांच्या व्यापक बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. प्रारंभी आपल्या प्रास्ताविकात सर्वांचे स्वागत माजी स्थायी समिती सभापती दिलीप पवार यांनी करत या बैठकीतून समाजाला व्यापक दिशा देणारे विचार मंथन होईल आणि त्यासाठी सर्वांनी खुलेपणे आपली मते व्यक्त करावी असे जाहीरपणे नमूद केले. यावेळी राज्यातील विविध भागातून आलेले शिवाजी चव्हाण, मनीष पवार, सोलापूरचे उद्योजक संघटक दत्ता पवार मेढेकर यांच्यासह शेखर चव्हाण आदींनी विविध पैलूंनी आपली मते व्यक्त केली. यावेळी काही प्रतिनिधींनी उत्स्फूर्तपणे घिसाडी भाषेत संवाद साधत त्या भाषेचा एक असणारा बाजही सर्वांना ऐकवला. त्याचे सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. दिवसभर झालेल्या सर्व चर्चा आणि मताचा समग्र आढावा घेत माजी महापौर आर के पवार यांनी टाटा सोशल फाउंडेशन सारख्या अधिकृत मान्यताप्राप्त संस्थेकडून आपल्या गाव तालुका पातळीवर विखुरलेल्या बांधा ते चांदापर्यंत कार्यरत असलेल्या राज्यातील समाजाची आर्थिक आणि सांख्यिक नोंद सर्वेक्षण करून घेणे गरजेचे आहे. त्यासाठी किमान आठ ते दहा लाख रुपये निधी लागणार आहे आणि त्याची सुरुवात आपण स्वतः एक लाख रुपये देऊन करत असल्याचे सांगितले. यावेळी सर्वांमध्ये प्रत्येक जिल्ह्यातील दोन ते तीन प्रतिनिधींचा समावेश असलेली एक राज्यस्तरीय सुकामे समिती स्थापन करण्यातही निर्णय घेण्यात आला. ही समिती लवकरच सोलापूर येथे ज्येष्ठ कार्यकर्ते दत्ता पवार यांच्या समन्वयाने होणाऱ्या व्यापक बैठकीत समाजाच्या समान नावासंदर्भातील निर्णय घेतील, त्या सर्वांनी अनुमोदन द्यावे आणि त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहावे असेही एकमताने ठरवण्यात आले. या अत्यंत सूत्रबद्धपणे पार पडलेल्या उपक्रमासाठी स्थानिक संयोजनासाठी माजी महापौर आर के पवार, माजी स्थायी सभापती दिलीप पवार, शहराध्यक्ष युवराज पवार यांचे मार्गदर्शन शहाजी सूर्यवंशी, विक्रम पवार, उमेश चव्हाण, संजय सूर्यवंशी, हिंदूराव पवार, शामराव चव्हाण, अतुल शेलार, श्रीमती चव्हाण, दिलीप शेलार आदींसह शंभर कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.